नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सुधारित पीक विमा योजना दोन मोठे बदल कोणते, शेतकऱ्यांना भरपाई कशी मिळणार, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेला तरी पूर्ण माहिती तुमच्यासाठी एक नुकसानदायकसुद्धा ठरू शकते. त्यामुळे पुन्हा विनंती करतो की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला हे सविस्तर माहिती समजून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी आणलेली सर्वसमावेशक म्हणजेच एक रुपयात पीक विमा योजना बंद केली. दोन वर्ष सुरू ठेवल्यानंतर सरकारकडून ही योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता सुधारित पद्धतीने ही योजना लागू करण्यात येणार आहे. त्याबाबतचा शासन निर्णय नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला आहे. पण एक रुपयात पीक विमा बंद करण्यामागचं कारण काय, पीक विमा योजनेत कोणते नवीन बदल करण्यात आलेत आणि त्यानुसार शेतकऱ्यांना विम्याची भरपाई कशी मिळणार जाणून घेऊयात. मित्रांनो, योजना बंद करण्याचे कारण काय आहे? तर महाराष्ट्रात दोन हजार सोळाच्या खरीप हंगामापासून प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्यात येते. नैसर्गिक आपत्तींमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत नुकसान भरपाई दिली जाते. महाराष्ट्र सरकारनं दोन हजार तेवीसमध्ये केवळ एक रुपया भरून प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभागी होण्याची सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली होती. तिलाच एक रुपयात पीक विमा योजना असं म्हटलं जाऊ लागलं. पण आता ही योजना बंद करण्यात आली. यामागचं कारण सांगताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, पीक विमा योजनेत अनेक घोटाळे पाहायला मिळाले. एक रुपयात पीक विमा योजना सुरू केल्यानंतर लाखो बोगस अर्ज देखील पाहायला मिळाले. हजारो कोटी रुपयांचा अपव्यय होत आहे. अशा प्रकारचे षडयंत्र लोकांनी केले. त्यामुळे गरजू शेतकरी वंचित राहतील अशी अवस्था होऊ नये हा विचार करून सुधारित पद्धतीने ही योजना लागू करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. विमा कंपन्यांऐवजी शेतकऱ्यांचा लाभ व्हायला पाहिजे अशा प्रकारे आता ही विमा योजना नव्यानं कर तयार करण्यात आली आहे, असंही फडणवीस म्हणाले. पीक विमा योजनेची आकडेवारी पाहिल्यास दोन हजार चोवीसच्या खरीप रब्बी हंगामात पीक विमा योजनेसाठी पाच लाख ब्याऐंशी हजारांहून अधिक बोगस अर्ज दाखल झाले. या अर्जाद्वारे खोट्या व बनावट कागदपत्रांद्वारे सरकारी गायरान मंदिर मशिदींच्या जमिनी आणि पडीक जमिनीवर शेती केल्याचं दाखवून विमा उतरवण्यात आला आहे. एक रुपयात पीक विमा योजनेचं यश सांगताना नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आलेली जाहिरात, तसंच दोन हजार सोळा ते बावीस दोन हजार तेवीस या सात वर्षात एकट्या महाराष्ट्रातून विमा कंपन्यांनी दहा हजार त्र्याण्णव कोटी रुपयांची कमाई केल्याचं कृषी विभागाच्या आकडेवारीतून समोर येतं. दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या खरीप आणि रब्बी हंगामात राज्यात सुधारित पीक विमा योजना लागू करण्यात आली आहे. यात दोन मोठे बदल करण्यात आले आहेत. त्यातला महत्त्वाचा मो मोठा बदल जो आहे तो मित्रांनो, शेतकऱ्यांना अधिकचे पैसे भरावे लागणार. आधी एक रुपयात पीक विमा योजना असल्यामुळे केवळ एक रुपया भरून शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होता येत होतं. उर्वरित पैसे राज्य सरकार आणि केंद्र सरकार विमा कंपनीला देत असे. पण आता ही योजना पूर्वीप्रमाणे राबवण्यात येणार आहे. आता एक रुपयाऐवजी शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे खरीप हंगामासाठी विमा संरक्षित रकमेच्या दोन टक्के, रब्बी हंगामासाठी एक पॉईंट पाच टक्के आणि दोन्ही हंगामातील नगदी पिकांसाठी विमा संरक्षित रकमेच्या पाच टक्के एवढा हप्ता भरावा लागणार आहे. उदाहरणार्थ समजा तुम्हाला खरीप हंगामात एक हेक्टर क्षेत्रावरील सोयाबीन पिकाचा विमा उतरवायचा आहे आणि सोयाबीनला हेक्टरी विमा संरक्षण पस्तीस हजार रुपये आहे, तर पस्तीस हजार रुपयांच्या दोन टक्के म्हणजे प्रति हेक्टर सातशे रुपये शेतकऱ्याला द्यावे लागणार आहेत. मित्रांनो, नुकसान नंबर भर जो मोठा बदल केलेला आहे नंबर दोनचा हा नुकसान भरपाई पीक कापणी प्रयोगाच्या आधारे.
शेतकरी मित्रांनो, एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकूण चार ट्रिगरच्या आधारे भरपाई दिली जात होती. नवीन बदलानुसार यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई हे तीन ट्रिगर रद्द करण्यात आले आहेत. आत्ता केवळ पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजे एखादा महसूल मंडळात नुकसान झालं तर त्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना भरपाई मिळेल, जवळपास सारखीच नुकसान भरपाई मिळेल असं म्हटलं जात आहे. सुधारित पीक विमा योजनेसाठी जोखमीच्या बाबी निश्चित करण्यात आल्या आहेत. या बाबींमुळे उत्पादन घट झाल्यास योजनेचा लाभ दिला जाणार आहे. यामध्ये पीक पेरणीपासून ते काढणीच्या कालावधीपर्यंत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूरक्षेत्र जलमय होणं, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग यामुळे उत्पादनात होणारी घट विचारात घेतली जाणार आहे. शेतकरी काय म्हणताय मित्रांनो? दरम्यान ज्या शेतकऱ्यांसाठी या योजनेत बदल केल्याचं सांगितलं जात आहे ते या नवीन बदलांकडे कसं पाहत आहेत? एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्याविषयी त्यांनी काय वाटतं? छत्रपती संभाजीनगरच्या टोनगावचे शेतकरी तुकाराम सरोदे म्हणतात, आधी एक रुपयात पीक विमा योजना मिळाली होती, तो भरायलाही ऑनलाईन केंद्रावर शंभर ते दीडशे रुपये लागत होते. आता सरकारने एक रुपयात पीक विमा बंद केला आहे. सरकारने शेतकऱ्यांना भूलथाप दिली आहे. शेतकरी बेहाल आहे. सध्या पाणी नाही आहे, महागाई भरपूर वाढली आहे, भोसार मालाला भाव नाही आहे. अशा स्थितीत एक रुपयाचाच पीक विमा द्यायला पाहिजे अशी अपेक्षा तुकाराम सरोदे बोलून दाखवतात. याच गावातील शेतकरी संतोष जाधव म्हणतात, विम्यासाठी लागणारे सातशे ते आठशे रुपये पण आम्ही भरू, पण जर योग्य पद्धतीनं त्याचं मूल्यमापन झालं, शेतकऱ्यांच्या नुकसानीनुसार विम्याचं वाटप झालं तर आम्ही पैसे तेही पैसे भरू. पण भरपूर दिवसांपासून शेतकऱ्यांना विम्याचा एकही रुपया येत नाही. आता विमा योजनेत पैसे भरण्याची शेतकऱ्यांची मानसिकता कमी झाली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे राज्य सरकारने पुन्हा या पीक विमाच्या योजनेत जे मोठे बदल करण्यात आलेले आहेत ते कोणते झालेले आहेत ते आपण जाणून घेतलेले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना काय फायदा होतो, काही शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे हे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेतलेलं आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तुमचं म्हणणं काय आहे या योजनेच्या बदलांबद्दल ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अपेक्षा करतो की ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.